भारत आणि इराण यांच्यात काल इराणमधल्या चाबहार बंदराच्या व्यवस्थापनासाठी दहा वर्षांचा करार झाला. केंद्रीय बंदरं, नौवहन आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल आणि इराणचे रस्ते आणि शहर विकास मंत्री मेहरदाद बाझरपाश यांच्या उपस्थितीत या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. या बंदरावरच्या पायाभूत सुविधांसाठी आणि अफगाणिस्तान तसंच मध्य आशियाला जाणाऱ्या भारतीय मालाची वाहतूक अधिक सुलभ करण्यासाठी आवश्यक सुविधा अद्ययावत करण्यासाठी भारत सरकार गुंतवणूक करणार आहे.
दुनिया के सबसे लोकप्रिय नेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के निर्देश के मुताबिक आज हम लोगों ने हमारे चाबहार पोर्ट की लॉन्ग टर्म कॉन्ट्रैक्ट में आज हम लोगों ने दस्तखत की है और ये बहुत साल से बातचीत चल रहे थे, इतना दिन तक तो ये शॉर्ट टर्म के थे, तो इसलिए इस पोर्ट के भविष्य को मजबूत बनाने के सिलसिले में और रीजनल कनेक्टिविटी को बढ़ावा देने के लिए प्रधानमंत्री मोदी जी का जो विजन है, उस विजन को साकार करने के लिए आज ऐसे एक ऐतिहासिक कदम उठाए गए हैं.
या करारामुळे आंतरराष्ट्रीय उत्तर दक्षिण वाहतूक मार्गिकेअंतर्गत महत्त्वाचं केंद्र म्हणून चाबहार बंदर विकसित व्हायला मदत मिळेल. याशिवाय आशिया, अफगाणिस्तान आणि युरेशियामधील बाजारपेठांमध्ये प्रवेश करण्यासाठी इराणच्या अद्वितीय भौगोलिक स्थितीचा फायदा भारताला व्हायला मदत होईल. आंतरराष्ट्रीय उत्तर दक्षिण वाहतूक मार्गिका सुमारे सात हजार दोनशे किलोमीटरचा भारत, इराण, रशिया, मध्य आशिया आणि युरोप यांच्यातला मल्टीमोडल माल वाहतूक मार्ग आहे.